आजरा महाविद्यालयाने आयोजित केलेल्या शिवाजी विद्यापीठ मध्यवर्ती युवा महोत्सवातील लोकनृत्य ट्रॉफीवर संयुक्त मोहर. कोल्हापूरच्या विवेकानंदसह मिरजच्या बापूसाहेब साळुंके महाविद्यालयांनी मिळवली सरदार माने ट्रॉफी. विविध कलाप्रकाराच्या निकालानंतर विजेत्यांचा एकच जल्लोष. शिवाजी विद्यापीठाचा मध्यवर्ती युवा महोत्सव म्हणजे अखिल युवा वर्गाच्या कलागुणांच्या सादरीकरणाचा एक मुक्त मंच असतो. विद्यापीठ अंतर्गत सर्वच महाविद्यालय इथं विजेते होण्यासाठी जोरदार प्रयत्न करतात. कोणतेही कॅश पारितोषिक नसलं तरीही विविध कला प्रकारात आपला ठसा उमटवण्यास सर्वच जण ढोर मेहनत करत असतात. या पार्श्वभूमीवर यंदा शिवाजी विद्यापीठाच्या चव्वेचाळीसाव्या मध्यवर्ती युवा महोत्सवातही चुरस दिसून आली. विशेषतः लोकनृत्य स्पर्धेत भारतातील विविध प्रांतातील नृत्य सादर झाली. यात कोल्हापूरच्या विवेकानंद आणि मिरजेच्या साळुंखे महाविद्यालयाने संयुक्त विजेतेपद पटकावत आपली मोहर उमटवली. त्यांना सरदार बाबासाहेब माने फिरता चषक मिळाला. या प्रतिष्ठेच्या लोकनृत्य स्पर्धेत आजरा महाविद्यालयासह चिखलीचे आनंदराव नाईक कॉलेज संयुक्तपणे दुसरे आणि किसनवीर कॉलेज वाई आणि जयसिंगपूर कॉलेजने संयुक्त तिसरा क्रमांक पटकावला. अन्य प्रतिष्ठेच्या लोककला स्पर्धेत कवठे महांकाळचे वसंतदादा पाटील कॉलेज पहिले आले, त्यांनाही सरदार माने फिरता चषक मिळाला. साताऱ्याचे सावित्रीबाई फुले कॉलेज आणि कोल्हापूरचे न्यू कॉलेज संयुक्तपणे दुसरे तर बळवंत कॉलेज विटा आणि एस जी एम कॉलेज कराड संयुक्तपणे तिसरे आले. विलिंग्टन महाविद्यालय शताब्दी महोत्सवाची नृत्य आणि संगीत विभागासाठीची फिरती ट्रॉफी विवेकानंदला, नाट्य विभागाची एस जी एम कॉलेज कराडला, कला विभागासाठी गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराडला तर साहित्य विभागाची ट्रॉफी कुसुमाताई पाटील कॉलेज उरुड इस्लामपूरला मिळाली. वैयक्तिक आणि सर्वसाधारण विजेतेपद विवेकानंद कॉलेजने मिळवलं. शिवाजी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर पी एस पाटील आणि अभिनेते शरद भुताडिया आदी मान्यवरांनी एकूण पस्तीस स्पर्धा प्रकारातील पारितोषिकांचं वितरण केलं. यावेळी तरुणाईंचा जल्लोष जबरदस्त होता.